स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघामध्ये. तर आज आपण सांगोल्याचा म्हैस बाजार पाहणार आहोत. सर्व प्रकारच्या म्हशींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता या म्हशीची माहिती जाणून घेऊया आपण. किती वेत आहे म्हशी?
पहिलं
पहिला रोज. दाताला कशी?
सौसा
चौसा आहे का? काय किंमत सांगता?
नव्वद.
नव्वद. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं.
काय तर कमी करू.
मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर ऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट
एकोणऐंशी बहात्तर आठ ऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट.
त्रेसष्ट एकत्र
गाव कोणतं आपलं? एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चालतंय. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी
शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
अक्षय जगताप.
अक्षय जगताप.
जगताप.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मुरा म्हैस आहे, कासल जरा एकर आहे. किती दिवस वेळेला बाकी आहेत?
त्याला पंधरा दिवस.
पंधरा दिवस. काय किंमत सांगता?
तिथं पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. एक साईड कमी चालतंय का? नाही ना? का चालतोय?
समान
द्यायचं घ्यायचं काय?
काय द्यायचं जमवून पाच कमी करून नव्वदला द्यायचं.
नव्वद हजार रुपयाला द्यायचं. वेत किती ह्याचं?
दुसरं वेत
दुसरं. हे दुधाला किती म्हटला चालती?
पहिला नऊ दहा नऊ दहा चालली.
नऊ दहा नऊ दहा लिटर चालली आहे पहिला रोज. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव सतरा ब्याण्णव सत्तावन्न.
शहाण्णव नव्याण्णव सतरा ब्याण्णव सत्तावन्न. गाव कोणतं आपलं?
गाव आमचं सांगला सांगली आष्टा.
सांगली आष्टा. शेतकरी व्यापारी?
हा व्यापार.
व्यापारी. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. ठेप्याला वगैरे माहिती चांगले, जातीला पण चांगले. पाहू शकता हे गावागावमधले आणि ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. साडात अंतर पण चांगला आहे. काय किंमत सांगताय?
तुम्ही थांबला तर ती म्हैस
पंच्याण्णव. वेलेले आहे का?
गेलेली आहे रेडी आहे खाली आहे ती काय समोर.
वासरू कुठं? दूध किती चालतंय चालूला?
चालू साडेतीन साडेतीन चालू.
साडेतीन साडेतीन. कितवा दिवस आहे?
आज चौथा दिवस.
चौथा दिवस.
वडा मोर बाबा.
हा, किंमत काय सांगताय?
पंच्याण्णव.
द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय होईल देवाला बसलो कमी.
काय पंच्याहत्तरला होईल का?
नाही हो.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार चोवीस पस्तीस
शहाण्णव झिरो चार चोवीस पस्तीस. गाव कोणतं?
जवळगाव
जवळगाव. तालुका? तालुका कोण?
बार्शी जिल्हा सोलापूर.
बार्शीच आहे का? शेतकरी आहे व्यापार?
शेतकरी.
शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
परमेश्वर कापसे.
परमेश्वर कापसे. चालतंय, ठीक आहे. कुठं आहे वासरू?
हो दीदी, हाय बाबा.
पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. साडात अंतर पण आहे आणि हे वासरू आहे.
पाहू शकता मित्रांनो ही म्हैस. हो, दिली का ही म्हैस? घेतली का तुम्ही ही म्हैस?
हा, घेतली की.
किती रुपयाला घेतली?
ते पासष्टला.
पासष्टला.
हा, दूध दोन टायमात आठ लिटर आहे.
पार्टी. चार चार लिटर दूध, पासष्ट हजार रुपयाला व्यवहार झाला.
हा, पासष्ट हजारला.
पासष्ट हजार. खाली पाहू शकता वासरू, जवळपास चार महिन्याची वेलेली म्हैस आहे.
चार महिने गेलेले.
चार महिन्याची वेलेली. दाताला काय शिल्लक आहे का ना?
दाताला जुळले.
जुळली का?
हा,
बर, वेल्यावर किती लिटर चालली म्हणला?
येल्यावर चौदा लिटर.
चौदा लिटर. बर, चालतं, ठीक. उंची पुरी म्हैस आहे, जातीला चांगले, फक्त खराब म्हैस आहे आणि चार महिन्याची वेलेली आहे.
मोबाईल नंबर.
पासष्ट हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. यावरून तुम्हाला मार्केटची रेंज समजण्यास मदत होईल. तर आता ही म्हैस पाहू. ही पण म्हैस मित्रांनो झाडाला मोठी आहे आणि ठेप्याला पण चांगले आहे. तर ह्याची किंमत, वेत सगळं जाणून घेणार आहोत. वेत किती आहे ह्याचं?
तिसरं.
तिसरं. किती चालली आहे दुधाला?
पंधरा.
पंधरा लिटर. किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
काय होईल की कमी जास्त.
शेतकरी आहे व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव
पाच डबल झिरो
पाच डबल झिरो
शहाऐंशी दोनशे बावन्न.
शहाऐंशी दोनशे बावन्न.
हा,
चालतं, ठीक.
ती गाडी लांब काय सोलापूर.
वडाभर थोडं. चालतं, ठीक आहे, ओके. पाहू शकता आता हे पण मुरामध्ये आहे आणि ठेप्याला चांगले आहे, फक्त कच्चे आहे म्हैस, लागल्यावर चांगली दिसल. आणि वेताला पण जरा पुढे गेलेले. वेत किती आहे ह्याचं?
तिसरं वेत आहे.
तिसरं. काय किंमत सांगता ह्याची?
तिची एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. दूध किती पिलंय मागच्या वेताला?
चौदा.
चौदा. मोबाईल नंबर सांगा.
दुसऱ्या येताला चौदा चालेल. नव्वद एकवीस अठ्ठेचाळीस पस्तीस बत्तीस.
नव्वद एकवीस अठ्ठेचाळीस पस्तीस बत्तीस. गाव कोणतं?
आष्टा.
आष्टा.
चांगले
व्यापार ना आपला पण.
व्यापार.
चालतंय, ठीक आहे, ओके. पाहू शकता मित्रांनो, या म्हशी माहिती घेणार आहोत. ही म्हैस विक्री झालेली आहे, तर कितीला विकली हे जाणून घेणार आहोत आपण. मालक कोण आहे? कितीला दिली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव
पंच्याण्णव ला दिली का? बर, चालतंय, ठीक. पाहू शकता म्हैस वगैरे. गाव कुठलं आपलं?
मास्टर.
माशेरच. चालतं, ठीक. पंच्याण्णव हजाराला ही विक्री आहे म्हैस, पाहू शकता. तर दुसरी म्हैस कवर दिली काय म्हैस?
आपली जायची.
किती रुपयाला दिली?
सत्तरला.
सत्तर हजाराला. दाताला कशी?
दोन दात.
दोन दात आहे. बर, चालतंय. व्यापार काय आपला? सत्तर हजार रुपयाला ह्या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. ठेप्याला वगैरे चांगली म्हैस, पाहू शकता. तर मित्रांनो, याचबरोबर आजचा सांगोल्याचा म्हैस बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.